नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. Ahilyanagar येथील लिंबोडी गावातील श्रीमती लताबाई महादेव माळी या 40 वर्षांपासून गट नंबर 309 नदीच्या पात्रात राहत असून तेथील शेती करून उदरनिर्वाह चालवत आहे व घराच्या शेजारी गट नंबर 309 गटाचे मालक सर्जेराव रभाजी करांडे हे आम्हाला 3 वर्षांपासून त्रास देत आहेत. खोटे नाटे गुन्हे दाखल करत असून सदर व्यक्तीवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटिका वैजयंता गोलवाड व नाशिक सभापती शिवाजी ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवराम माळी, श्रीमती लताबाई महादेव माळी, महादेव माळी व कुटुंबीय उपस्थित होते.
हा एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य. तर श्रीमती लताबाई महादेव माळी, राहणार लिंबोडी, तालुका नगर आणि जिल्हा Ahilyanagar. के जवळजवळ साहेब हे 40 वर्षापासून त्या जागेत राहते नदीपात्रात. आता नदीपात्रात राहते तर यांना आज वेळोवेळी लोकांनी त्रास देते, बाबा बाहेर निघा, घर मोडा. मग सुरुवातीला आता यांचे वाडवडले तिथंच वारले. एक पिढी म्हणजे पिढी एक 40 वर्ष म्हणल्या पिढीच झाली एक. या पिढीत जागा त्या नदीपात्रात धरलेली आहे. ती काही नदीपात्र कोणाचे असू द्या, सरकारचं असू द्या किंवा त्या माणसाचं असू द्या, किंवा मोजमापणी करून घ्यावे आणि गोरगरिबावर अन्याय अत्याचार करू नये. गरिबांना लोक जागा देते साहेब आणि हे घर मोडा म्हणतात म्हणल्यावर काय गोरगरिबांना जागा देते किंवा राबवा काय ले 10 गुंठे घ्यायचे का 2 गुंठे जागा कोणी बी देते गरिबांना. आणि नदी पात्रातली जागा असते त्या जागेत हे सर्जेराव संभाजी करांडे हे वेळोवेळी त्यांना त्रास देतात. तर मी काय म्हणतो त्यांना बी आमची असं म्हणणं आहे संघटनेचं की बा तुमची जागा असली ना तुम्ही मोजून घ्या ना, गरीबावर कारवाई, गरीबावर काही घेणार देण्याचं काही कारवाई, खोटे नाटे गुन्हे नका टाकू. हा गरीबाची खरी परिस्थिती बा तुमची जागा असली ना तर आम्ही घर मोडून मोजून घ्या ना, कलेक्टर साहेबापासून जागा मोजून घ्या. आणि जागा जर तुमची नाही निघाली तर मग त्यांना राहापुरती ते नदी पात्र जागा सोडावंच लागेल. आम्ही कलेक्टर साहेबांना पत्र घेऊन आलो, कलेक्टर साहेबांनी यांचा गरिबांना कुठेतरी न्याय द्यावा आणि त्यांना जागा जर समजा त्यांची असली तर त्यांची बी खाली करू, ही जागा मोजमापणी होऊन, आणि नसली तर मग यांना रायापुरती जागा ती द्यायला पाहिजे.
मी माधू माळी, निंबोडी गाव. आम्ही जवळजवळ 40 वर्षापासून निंबोडी गाव नदीच्या पात्रात राहत असताना सर्जेराव राबाडे कारंडे हा व्यक्ती साधारण 3 वर्षापासून आम्हाला त्रास देऊ राहिला आहे. खोटे नाटे गुन्हे दाखल करून आमच्यावर इंजाम लावून चोरी बिरीचे काही गुन्हे दाखल करतो, नाहक त्रास 3 वर्षापासून काढतो, तरी बी आम्हाला नदी पात्रात राहण्याची ही परवानगी द्यावा, राहावा, घर मोडू नये अशी आमची विनंती आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.